जवळपास गेल्या महिना ते दोन महिन्यापासून आपण पाहतोय की मस्साजोगचं प्रकरण असेल किंवा आता सुरेश धस यांच्या संदर्भाने खोक्याभाईचं प्रकरण असेल, असे असंख्य प्रकरणं आता एक एका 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 नंतर एक उघडे होताना आपण पाहतोय. बीड जिल्ह्यामधले हे सर्व प्रकरणं आहे. त्यामुळे आता सध्या जिथे कुठे घटना बीडमध्ये घडली असेल तर छोट्या बिहारला घटना घडली का अशी सोशल मीडियावरती नेटकरी चर्चा करत आहेत. सोशल मीडियावरती बीड जिल्हा हा खऱ्याच बीड जिल्हा हा बिहार झालेला आहे का अशा संदर्भाने जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा काही घटना आपल्याला समोर येतात. परंतु आता बीड जिल्हा ते बिश्नोई असं काही कनेक्शन होतंय का किंवा येत्या काळामध्ये बीड जिल्ह्यावर बिश्नोईची नजर असणार आहे का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीड आणि परळी हा जो भाग आहे किंवा बीड जिल्हा आहे तो खऱ्या अर्थानं प्रकाशझोतामध्ये आला देशभरामध्ये. आणि या हत्येच्या नंतर आपण पाहिलं असेल सुरेश धसांनी सुरू केलेलं आंदोलन असेल किंवा त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी सुरू केलेलं आंदोलन असेल, जरांगे पाटलांनी या संदर्भाने घेतलेली दखल असेल, अशा असंख्य कारणांनी मसाजोगचं प्रकरण गाजत होतं. मसाजोगच्या प्रकरणामध्ये खरंच थेट एक ना खरंच थेट यांचा मुंडे यांचा सहभाग आहे का किंवा त्यासोबतच आपण पाहिलं होतं की याच्यामध्ये नेमका मोठा आका कोण आहे. सुरेश धस सतत बोलताना म्हणायचे की याच्या पाठीमागे एक आका आहे, एक आका आहे. आणि मग या आका जे आहेत ते खरंच गोपीनाथरावजी मुंडे यांचे पुतणे धनंजय मुंडे याच्या पाठीमागे आहेत का, ही देखील दबक्या आवाजामध्ये चर्चा होत होती. परंतु आज आपण पाहतोय धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे, तो स्वीकारला देखील आहे. आणि त्याच्यानंतर जे काही आता प्रकरण नव्यानं हाती यायला लागली त्याच्यावरून असं लक्षात येतं की कोणीच धुतलेले तांदूळ नाहीत. परंतु हे जरी असं असलं तरी बिश्नोई प्रकरण आता बीडशी संबंधित होतंय का किंवा बिश्नोईची नजर या बीडवर राहणार आहे का भविष्यामध्ये, ही देखील चर्चा नेटकऱ्यांमध्ये आणि दबक्या स्वरात आपल्याला दिसून येते. खरं तर आपण पाहतोय बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील हे आष्टी गाव आणि बिहार झाले का, तर या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आष्टीचे आमदार सुरेश धस खरं तर यांच्या यांच्या बाबतीत विचार करायचा झालं तर त्यांनी मसाजोगचं प्रकरण लावून धरलं. ठीक आहे, मसाजोगचं प्रकरण लावून धरलं जरी असलं तरी त्याच्यानंतर मात्र जेव्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतो, राजीनाम्याच्या नंतर प्रकाशामध्ये येतो तो खरं तर खोक्याभाई अर्थात सतीश भोसले. हा सतीश भोसले जो आहे तो भटक्या समुदायातून आहे असं अनेकांचं मत आहे. आणि मग या सतीश भोसले यांनी जवळपास दोन हजार हरणांची काळविटांची हत्या केली असं असा त्यांच्यावर आरोप आहे. आणि जेव्हा त्याच्या घरी लोक चाळीस कर्मचाऱ्यांनी जेव्हा धाड टाकली तेव्हा त्याच्या घरी अनेक पुरावे देखील सापडलेले आहेत की हरणाचे खरं तर वाळत टाकलेलं मांस असेल किंवा इतर मांस त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. या सर्व घटनेनंतर लक्षात येतं की सतीश भोसले अर्थात खोक्याभाई जो आहे त्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो पैशाची उधळण करतोय आणि पैशाची उधळण करत असतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा खरं तर सतीश भोसले जो आहे, हा खोक्याभाई जो आहे, हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे असा थेट आरोपही होऊ लागला. अनेक फोटो त्याचे सुरेश धसासोबतचे व्हायरल देखील झालेले आहेत. आणि मग या सर्व प्रकरणामध्ये जेव्हा हरणांची हत्या होते आणि हरणांची हत्या झाल्यानंतर ही बातमी वन्य प्राण्यांना कळते आणि त्या पकडण्यासाठी त्यांचे लागणारे जाळे वगैरे हे सर्व जेव्हा त्यांच्या हाती लागतात तेव्हा मात्र हे आरोप जे आहेत ते आरोप खरंच सिद्ध होतात. आणि मग हरणासह वन्य प्राण्यांची हत्या करणारा त्याच्या त्याच्या घरी जे जाळे सापडलेले आहे किंवा त्याचे हत्यार सापडलेले आहेत आणि मग जे काही वाळलेलं मांस सापडलेलं आहे या सगळ्या गोष्टी विचार केल्यानंतर सतीश भोसले हा आरोपी आहे आरोपी आहे आणि सतीश भोसले हा याच्यामध्ये सामील आहे किंवा हे सिद्ध होते की सतीश भोसलेने अनेक हरणांची हत्या केली आहे. ही बातमी आपल्या लक्षात येईलच की ही बातमी जेव्हा बिश्नोईपर्यंत जाते, खरं तर बिश्नोई म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना आठवतं ते प्रकरण म्हणजे सलमान खानचं प्रकरण. आपण पाहिलं असेल लॉरेन्स बिश्नोई जो जे आहेत ते सध्या जेलमध्ये आहे आणि सलमान खानला त्यांनी धमकी दिलेली आहे. कारण आपण पाहिलं असेल की हम साथ साथ है या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान बऱ्याच शूटिंगच्या दरम्यान हरणाची हत्या झाली असा त्यांच्यावर आरोप आहे आणि ज्या सलमान खान त्या त्याच्यामध्ये आरोपी म्हणून आहेत. मग अशा प्रकरणी जेव्हा बिश्नोई म्हणतात की मी त्यांना शिक्षा देणार आहे, त्यांनी खरं तर बीडच्या पोलिसांना विनंती देखील केलेली आहे. ते असं म्हणतात की बीडच्या पोलिसांनी या हत्यारांना त्वरित पकडावं, त्यांना अटक करावी आणि लवकरच मी या यांचा जे काही आहे मी यांना शिक्षा देणार आहे. म्हणजे जिथून म्हणजे लॉरेन्स बिश्नोई गँगचं हे मत आहे, स्वतः लॉरेन्स बिश्नोईचंही देखील हे मत आहे. आणि मग आपल्या लक्षात येतं की येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने हरणाची हत्या झालेली आहे, जवळपास असा आरोप आहे की आपण पाहिलं असेल की धनगर ओबीसी नेते टी पी मुंडे यांचं असं मत आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार अधिक हरणांची हत्या झाली आणि याचं मटण जे आहे ते सुरेश धसांना जात होतं असा आरोप टी पी मुंडे करतात. आता हा यांचा जो आरोप आहे आणि मग या हरणाची शिकार आणि धसांना मटण ह्या ज्या काही चर्चा सध्या सोशल मीडियावरती होत आहेत, टी पी मुंडे यांचा आरोप आहे. आणि तिकडे आपण पाहिलं असेल की लक्ष्मण हाके देखील वेगवेगळ्या पद्धतीने या सर्व प्रकरणावरती नजर ठेवून आहेत आणि जरांगे पाटील देखील आहेत. आणि मग अशा प्रसंगी हे जे प्रकरण कोलाकुड्या टा टाकत जातंय या झाडावरलं त्या झाडावर जेव्हा आपण पाहतोय की हे प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि मग अशा प्रसंगी जेव्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतो त्याच्या काही दिवसामध्ये लगेच हे सतीश भोसले अर्थात खोक्याभाईचं प्रकरण बाहेर पडते, खोक्याभाईचे व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतात आणि मग खोक्याभाई पोलिसांना सापडत नाही परंतु इकडे पत्रकारांना सापडतो, तो पत्रकारांना आपली मुलाखत देखील देतो आणि मग अशा अनेक घटना आपण या मध्यंतरी पाहिल्या आहेत. परंतु मुद्दा असा आहे की ज्या हरणाला राजस्थानी लोक असतील किंवा एकूणच आपण पाहतो की आपल्या संस्कृतीमध्ये गायीपासून सगळ्याच प्राण्यांना प्रत्येक धर्म, प्रत्येक जण हा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याला ईश्वराच्या रूपामध्ये पाहत असतो. आणि म्हणून आपण पाहिलं असेल की हरणाची हत्या झाल्यानंतर हम साथ साथ है चित्रपटातील नायक असलेले सलमान खान यांच्यावर देखील ते आरोप होते आणि त्या आरोपाला आपण पाहिलं असेल की बिश्नोईंनी दिलेला जे ज्या पद्धतीने धमकी दिलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या खरं तर आदर्शासोबत किंवा आमच्या एकूणच संस्कृतीमध्ये असलेल्या देवा, ज्याला आम्ही देवापेक्षाही आणि पुढच्या मुलापेक्षाही जास्त मानतो, अशा हरणांची हत्या जर कोणी केली तर आम्ही त्याला सोडणार नाही, असं अनेक वेळा बिश्नोई यांनी म्हटलेलं आहे. आणि मग आता हा जो खोक्या भाई आहे, सतीश भोसले आहे, याला देखील बीड पोलिसांनी तात्काळ अटक करावी असं बिश्नोईचं मत आहे आणि मी त्यांना शिक्षा देणार आहे असं थेट बिश्नोई म्हणतात. आता याच्यावरून आपल्या लक्षात येतं की येत्या काळामध्ये बिश्नोई आणि बीड हे प्रकरण जर जवळ आलं तर येत्या काळामध्ये या हरणाची हत्या फक्त एकट्या सतीश भोसलेने केली असेल का, तर अजिबात नाही. त्याला अनेक साथ देणारे काही त्यांचे साथीदार असतील किंवा काही राजकीय वलय त्याला असेल, तर मग अशा वेळी बिश्नोई गँगचा आणि बिश्नोईचा या सर्व गँगवर डोळा असणार आहे का, तर स्वाभाविक आहे तो राहू शकतो. कारण याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने ते पवित्र मानतात, ज्या पद्धतीने हरणाला आपलं दैवत मानतात, आपल्या मुलासारखं जपतात आणि त्याला आपल्या पुढच्या मुलासारखं जपून त्याची पूजा करणारे हे जे काही बिश्नोई समुदायातील लोक आहेत त्यांचं खरं तर हे दैवत आहे. आणि मग अशा वेळी ते गप्प बसतीलच असं नाही. आपण पाहिलं असेल की सलमान खान सारख्या एवढ्या चित्रपटसृष्टीमध्ये नाव असलेल्या व्यक्तीला सुद्धा अधूनमधून बिश्नोई यांची खरं तर धमकी असते. अनेक वेळा त्याच्यावर त्याला मारण्यासाठी त्यांची माणसंही मध्यंतरी आपण पाहिले होते की पोलिसांच्या हाती लागलेली आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की येत्या काळामध्ये बीडमध्ये ही जी काही घटना घडली, जर बीडमध्ये एकटा सतीश भोसले नसेल, त्या आजूबाजूला अनेक लोक असतील, तर अशा लोकांच्या संदर्भाने अशा लोकांना बिश्नोई गँग काय शिक्षा देणार, कारण ते जाहीर म्हणत आहेत की मी त्यांना शिक्षा देणार आहे, फक्त बीड पोलिसांनी त्यांना आता अटक करावी. आता या सर्व प्रकरणावरून आपल्या सर्वांना माहित आहे कुठलाच राजकारणी हा काय फार धुतले तांदूळ नसतो. प्रत्येक राजकारणी कमी अधिक प्रमाणामध्ये तो खरं तर त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकलेला असतो. ही खरं तर आजच्या लोकशाहीची स्थिती आहे, ही आपण नाकारू शकत नाही. परंतु सतीश भोसले या खोक्याभाईंनी ज्या पद्धतीने खोक्याभाईकडे एवढा पैसा आला कुठून हे प्रश्न आहेत. हरणांची हत्या केली तर एकट्या खोक्याभाईने केली नाही, त्याला अनेक साथीदार आहेत. मटण हरणाचं कोणी कोणी खाल्लं त्याची देखील नावं येत्या काळात समोर येतील. म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो, पैसा प्रतिष्ठा ही बाजू थोडीशी आपण बाजूला ठेवूयात, परंतु हरणाच्या हत्येवरून आणि त्यांचं मटण खाण्यावरून ते कोणाकोणाला पुरवल्या गेलं, कोणत्या कोणत्या राजकीय नेत्यांना खाल्लं, ह्या सगळ्या घटना जेव्हा बाहेर येतील तेव्हा मात्र बिश्नोई गँगचा या सर्वांवर खरं तर डोळा असणार आहे. आणि मग अशा प्रकरणी आपल्याला थेट म्हणता येतं की आज आपण पाहतोय खरंच बीडचा बिहार झालेला आहे. आणि मग ह्या बीडचा बिहार झालेला असेल तर अंजली दमानिया असतील किंवा इतरांनी ज्या पद्धतीने आरोप केलेले आहेत की एवढा पैसा खोक्याकडे आला कुठून आणि मग हा पैसा जाहीर करावा, खोक्यांनी जाहीर करावा किंवा त्यांना साथ देणाऱ्यांनी जाहीर करावं. अंजली दमानिया तर म्हणतायत की सुरेश धसांनी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्यावरती बोलावं, पण आज आपण पाहतोय की संतोष देशमुख यांच्या हत्येचं मसाजोगचं प्रकरण कुठेतरी बाजूला पडत आहे आणि या प्रकरणाला नव्यानं वळण लागत आहे. हे खरं तर दिसतं झालेलं आहे. म्हणजे एकमेकाच्या चुका काढण्यामध्ये, एकमेकाचे कच्चे धागे ओळखण्यामध्ये आणि त्यांना समाज माध्यमांसमोर जाहीर करण्यामध्ये, एकमेकांची जिरवण्याच्या सगळ्या प्रकारामध्ये आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हे चाललेलं आहे. आणि मग अशा राजकारणामधून बीडचा बिहार होऊ शकत नाही का? खरं तर कुठल्याच प्राण्यांची हत्या करू नये ही आपली संस्कृती सांगते, तरीही भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अगदी मोर असू द्या, हरिण असू, काळवीट असो, सर्वांचीच हत्या होताना आपण पाहतोय. त्यासोबत आपण माणसांची हत्या होताना पाहतोय. म्हणजे एकूणच काय तर खरंच आता भारतात सगळे सर्वत्र आपण पाहतोय की खरंच भारतामध्ये सुरक्षित आपण आहोत का? खरं तर आशिया खंडामध्ये भारत हा सगळ्यात असुरक्षित देश म्हणून देखील एका सर्वेमध्ये समोर आलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी आज बीडमध्ये ज्या पद्धतीने हरणांची दोन हजारच्या वर हरणांची हत्या होते, मोरांची हत्या होते आणि या संदर्भामध्ये ही बिश्नोई गँग जेव्हा दखल घेते तेव्हा येत्या काळामध्ये या गँगपासून बीडमधील या सर्व गुन्हेगारांना खरं तर शिक्षा कोण देणार किंवा शिक्षा होईल का किंवा ही गँग त्यांच्यावर डोळा ठेवून असणार आहे का, हे खरं तर भयंकर असणार आहे. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये या बीडच्या बिहारची स्थिती काय असणार आहे हे खरं तर येणारा काळच जाणू. धन्यवाद.